रागवले असते तर इथवर भाकरी घेऊन आले असते का? आणि आज सांगू, आजची भाकरी गंगानं केली आहे. काय गंगानं केली आहे? तुकोबांच्या समोर भाकरी त्या माऊलीनं ठेवली. तुकोबांनी भाकरी खाली बसूनच ती उघडली, पहिला घास हातामध्ये घेतला आणि फक्त तोंडापर्यंत नेला. त्यावेळेला विचारलं, जिजा तू जेवलीस? जिजा म्हणली, तुमच्या पूर्वी जेवले का कधी मी? मग तू सुद्धा वाढून घे, घे वाढून. नाही तुम्ही जेवा, नंतर जेवते मी. जेव म्हटलं ना, घे वाढून, नाहीतर मीच नाही जेवायचा. आणि असं बोलताना अचानकपणे तुकोबांचं लक्ष जिजाच्या पायाकडे गेलं आणि रक्तबंबाळ झालेला पाय बघितला, ते रक्त तसंच होतं ना. जिजा काय झालं ग? जिजाला पहिल्यांदा मागच्या वेळची आठवण झाली, कुठंतरी ठेच लागली होती. तर तुकोबांनी ते बघितल्यावर संवेदना जाग्या, मनात प्रेम तसंच जगाविषयी होतं तर आपल्या बायकोविषयी का नसेल मंडळी. धावत धावत गेले, कुठून तरी दगडीचा पाला आणला, त्या ह्याच्यावरती टाकला होता पाठीमागे एकदा. क्षणभर आग आग झाली, पण नंतर मात्र थंड थंड वाटलं होतं आणि 2 दिवसात जखम बरी झाली होती. तिला आठवलं ते. जिजाई अंतःकरणात म्हणाली, जिव्हाळा यांच्या मनामध्ये, सगळं काही प्रेमानं करतात, मुलांना सुद्धा जीव लावतात, साऱ्या गावाची काळजी यांना, सगळं कळतं. मग घर आणि प्रपंच तोच का कळत नसेल? काय झालं? काटा मोडला होता. काटा? अगं पण दिसत नाही तो. काढला. काढला? कुठं मोडला होता? डोंगरावर चढताना उतार होता तिथं. मग काढला कसा? पण काटा मोडल्याची जागा बी दिसे ना. अगं काटा मोडल्याची जागा कळते ना. जिजा पाय दुखत असेल ना? रुतला त्यावेळेला दुखला, आता नाही दुखत. खोटं बोलतेस ना, मला वाईट वाटेल म्हणून म्हणतेस ना, दुखतोय ना पाय? खरं सांग. अहो खरंच नाही दुखत, मी खरंच सांगतेय. काटा काढल्यावर मला सुद्धा नवल वाटलं होतं. काटा काढल्यावर कुणी काढला काटा? गुराखी होता एक, गाय हरवली होती त्याची, आला होता पळत पळत, काळा सावळा होता. अगं नाव नाहीस का विचारलं त्याला? विचारलं, म्हणला विठोबा.
एकानं माझ्या घराचा खेळ खंडोबा केला आणि दुसरा काटा काढायला आला. विठोबा कसा होता? काय नाही, मोठाच्या मोठा गंध होता, गोपीचंदन लावलेलं, त्याच्या मध्यभागी बुक्क्याचा टिळा होता, डोळे चांगले मोठे मोठे होते, डोक्यावरती चांगलं मुंडासं बांधलेलं होतं, खांद्यावरती कांबळी होती, घोंगडी होती. त्याचं वर्णन ऐकताना तुकोबांचे डोळे पाणावले. मंडळी, तुकोबांनी आपोआप हात जोडले, हात जोडले आणि तुकोबांना लक्षात आलं, मला निराकार रूपामध्ये भेटला होता. मंडळी, दोघांनी भोजन केलं, भोजन केलं. भोजनामुळं क्षणभर जिजाचा तिथं बसल्या जागी डोळा लागला बघा. तिला झोप आल्यासारखं झालं. सूर्य अस्ताला गेला होता. सूर्य अस्ताला गेल्यानंतर मात्र अचानकपणे तिला जाग आली आणि लक्षात आलं, घरी लेकरं एकटी आहे. ती म्हटली, आता जायला पाहिजे, जायला पाहिजे. तुकोबा म्हटले, जिजा मी थांबू का ग? 2 दिवस थांबतो की इथं, बरं वाटतंय बघ. जिजा म्हणली, होय थांबा, जाते मी एकटी, अंधार पडलाय. असलेच का हो नवरे तुम्ही, माझी काळजी नाही तुम्हाला, एकटी आले मी, चुकून डोळा लागला, इथं सूर्य मावळला, आता डोंगराची वाट अंधारलेल्या स्थितीत एकटी उतरू मी. बरं माझं जे असेल ते असेल, पण तुम्ही सुद्धा बाप आहात ना, बाप आहात, घरी लेकरं आहेत, त्या लेकरांची आठवण नाही होत. आणि त्यावेळेला तुकोबांच्या अंतःकरणातून विठ्ठल बोलला, म्हणाला, जा तुकोबा, जा रे, आज तरी परत जा. म्हणून तुकोबा उठले, दोघे मिळून डोंगराच्या वाटेने खाली जाऊ लागले. मंडळी, खाली उतरताना रस्त्यात दगडही लागत नव्हता, तिथं काट्यांचं अस्तित्व कुठं गेलं होतं ठाऊक नाही. एकही काटा रस्त्यामध्ये दिसत नव्हता. सगळी वाट फुलांची झाल्यासारखी झाली होती. रस्त्यातले काटे कुणी काढले ठाऊक नव्हतं, पण रस्त्यातले काटे काढण्यासाठी.